दिले अनेकांनी केला सर्वस्वाचा त्याग, दिले देशासाठी बलिदान. वंदन तयाशी करुनी आज गाऊ भारत मातेचे गुणगान, आज गाऊ भारत मातेचे गुणगान. साईराम. मी विक्रांत हनुमान कोकरे, इयत्ता तिसरी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाबद्दल थोडी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही नम्र विनंती. आदरणीय अतिथी, वंदनीय शिक्षक वर्ग, इथे जमलेले सर्व पालक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात आपण हा दिवस साजरा करतो. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोण एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा विचार केला. बरोबर दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून संविधानाची निर्मिती झाली. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. भारतात खऱ्या अर्थाने लोकशाही नांदू लागली. भारत एक सार्वभौम, समाज समाजवादी, धर्मनिरपेक्ष प्रजासत्ताक देश बनला. भारतीय संविधानाने नागरिकांना काही मूलभूत हक्क आणि अधिकार दिले. प्रत्येकाला शिक्षणाचा, मतदानाचा, भाषा अभिव्यक्तीचा इत्यादी अधिकार मिळाले. सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय सण आहे. हा दिवस आपल्याला स्वातंत्र्यासाठी लढलेल्या शूरवीरांची आ आणि देशभक्तांची आठवण करून देतो. आज आपण जे गणराज्य अनुभवत आहोत त्याच्या निर्मितीसाठी अनेक क्रांतिकारकांनी अथक परिश्रम घेतले, आपल्या प्राणांचे बलिदान दिले. अशा शूर महान नेत्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आजही देशाच्या सीमेवर अनेक सैनिक आपल्या देशाचे रक्षण करण्यासाठी अहोरात्र उभे असतात. याचे भान आपण या दिवसाच्या निमित्ताने ठेवले पाहिजे. हा दिवस शांतता व ऐक्याची शिकवण देतो. मला आज एवढे सांगायचे आहे की सध्या देशात जातीयवादाला जी फुंकर घातली जात आहे, जिकडे तिकडे जे अत्याचार चालू आहेत, हे सर्व बंद झाले पाहिजे, तरच आजचा दिवस खऱ्या अर्थाने साजरा केला असे म्हणता येईल. मित्रांनो, आपल्याला संविधानाने दिलेल्या अ अधिकारांचा व कर्तव्यांचा आपण सदैव आदर करूया. देशावर येणारी प्रत्येक समस्या माझी समस्या समजून ती दूर करण्याचा प्रयत्न करूया. देशाचा प्रत्येक देशबांधव माझा बांधव आहे असे वागून संविधानाचा सन्मान करूया. आपल्या भारताला एक समृद्ध तसेच संपन्न देश बनवूया. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हम सबका एक ही नारा, भारत देश सबसे प्यारा. हम सबका एक ही नारा, भारत देश सबसे प्यारा. धन्यवाद.